15,000 रुपयाचं ऑफरमध्ये होतं गिम्बल मोबाईलचं 999 रुपयाला, म्हणून दादानी मागवले. आणि आता ही काय मला वाटत नाही जेन्युअन असेल, पण बघूया आता काय जेन्युअन आहे का नाही, आम्हाला शंका आहे म्हणून आम्ही व्हिडिओ करायला लागलोय. बघूया आता काय. मला तर दगड असल्यासारखं वाटलं आता.
ती 50 मध्ये रिटर्न बाटली आली
सबची बाटली.
काय आहे?
999 रुपयाचा मिरिंडा प्या.
म्हणजे म्हणजे काय?
नमस्कार, आपण एक Insta360 Pro म्हणून नावाचं एक प्रोडक्ट आहे बघा, हे दाखवतो तुम्हाला. हे फेसबुकवरनं मागवलं होतं आणि ह्याची प्राईस दाखवतो तुम्हाला. बघा, प्राईज आहे 999. ह्याची सगळे रिटर्न पॉलिसी वगैरे सगळं आहे. त्याचं सगळं डिटेल्स पाहिलं होतं मी आणि त्यानंतरच आपण हे प्रोडक्ट मागवलं होतं. <clears throat> आज ते प्रोडक्ट मी घरी आलं, मी घरी नव्हतो, मी त्यांच्या ऑफिसला आलो आणि ते मला म्हणले की बाबा हे रिटर्न पॉलिसी म्हणजे हे तुम्ही पैसे द्या आणि परत तुम्ही फोडा. मग मी त्यांना पैसे दिले आणि ते प्रोडक्ट फोडलं. ते फोडल्यानंतर त्याचा पण एक वेगळा व्हिडिओ आपण बनवला आहे. ह्याच्यात बघा, हा लाहोरी जिरा आला आहे. ॲक्च्युली आता काय करायचं या जिऱ्याचं, काय करायचं किंवा 999चं काय करायचं, हा एक प्रश्नच पडला आहे. पण तुम्ही नक्की लक्षात ठेवा की मी रिटर्न पॉलिसी म्हणून रिटर्नचं पण करणार आहे. बघूया आता पैसे रिटर्न येतात, ते न्यायला येतात, काय होते अजून काय मला सांगता येत नाही त्याचं. पण तुम्ही लक्षात ठेवा, ही जी साईड आहे त्या साईडवरनं कधीच काही खरेदी करू नका. ही फेसबुकवर साईड येते तुम्हाला. ॲक्च्युली मोह खूप वाईट असतो. हा प्रोडक्ट मी ऑनलाईन चेक केला, हा 15,000चा आहे आणि हा 999ला आहे, तरीसुद्धा मी मागवला. ॲक्च्युली स्वतःची चूकच म्हणावं लागेल. आता आधी ती चूक नव्हती, पण जेव्हा मला कळलं की मला फसवलं गेलं आहे, त्यावेळी मला वाटतं की माझीच चूक आहे. मात्र तुम्ही अशी काही चूक करू नका. आणि बघूया आता रिटर्न पॉलिसी पण आपण करतोय, तर खरोखरच त्यांचं काय असेल तर आपल्याला पैसे परत मिळतील. जर नाही पैसे मिळले तर हे आपल्या अक्कलखाती जमा असं धरून चाला, म्हणून हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही कृपया या साईडवरून काही मागवू पण नका आणि जरी मागवलं तरी ते फोडून जर मिळत असेल तर घ्या, आणि ते काही घेऊ नका. माझं तर असं म्हणणं आहे, तुम्ही अशा साईटवरून किंवा फेसबुकवरून मागवूच नका. जर मागवायचं असेल तर त्या जेन्युइन ज्या साईट्स आहेत, ज्या रिटर्न्स घेतात, ज्या तुम्हाला पार्सल फोडून देतात, त्यांचंच मागवा, अन्यथा मागवू नका. नाहीतर असं तुम्हाला 900, 1000, 2000 रुपये जी एवढ्याची वस्तू मिळेल त्या वस्तूचं तुम्हाला भुर्दंड बसेल. तरी पण मी ऑनलाईन रिटर्नची पॉलिसी करतोय, बघूया काय होतं. धन्यवाद.